मित्रांनो नमस्कार. सध्या महाराष्ट्रात पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाचं कामकाज पाहत असताना असं लक्षात आलं की आपले लोकप्रतिनिधी जे आहेत हे जनतेच्या समस्या कमी आणि दुसरेच मुद्दे जरा जास्त मांडताना दिसतात. जसं की आमदार कायंदे यांनी पंढरीच्या वारीतील अर्बन नक्षलवाद, सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी ओयो हॉटेल आणि आपल्या श्वेताताई महाले यांनी ऑनलाईन फूड डिलिव्हरी असे विषय सभागृहात मांडले. मात्र शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या समस्या कुणी प्रभावीपणे मांडत नाही असे आता म्हणण्याची वेळ आली आहे. काही आमदार तर पावसाळी अधिवेशनात राजकीय कविता सादर करत आहेत. आपल्या जिल्ह्याचे प्रतापराव जाधव यांनी तर नवीनच शोध लावला की मुंबई ही गुजरातची राजधानी होती. मग अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी चुकीचे मुद्दे समोर करून जनतेच्या प्रश्नांना बगल दिल्या जात आहे का, असा एक महत्त्वाचा प्रश्न आता समोर येत आहे. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आमदार खासदार कवित्व करू लागले तर माझी थोडी अकलेची तारे तोडण्याची आज इच्छा झाली आणि मला पण एक शीघ्र कविता सुचली आहे. तर कविता साध्या सोध्या शब्दात आहे, पण ते नक्कीच खामगावकरांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचेल अशी मला आशा आहे. पाऊस आला पाऊस आला आभाळ भरलं दाट, पाऊस आला पाऊस आला आभाळ भरलं दाट, आभाळ भरलं दाट, जिकडे तिकडे पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खामगावच्या रस्त्यावर सुद्धा साचले पाणी, खामगावच्या रस्त्यात साचले पाणी आणि जनतेची होते परेशानी, जनतेची होते परेशानी, दुकानांसमोर साचले पाणी, व्यापारी झाले त्रस्त, पण पालिका प्रशासन आहे सुस्त. तर मित्रांनो, ही आहे आजची आपली शीघ्र कविता. तर ही कविता सुचण्याचं कारण म्हणजे आज मी खामगावचा फेरफटका मारला असता बहुतांश रस्त्यांवर मला खड्डे दिसले, खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं दिसलं आणि हे पाणी साचल्यानंतर वाहतुकीला प्रचंड अडथळा येत आहे, लोकांना त्रास होत आहे. तर त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी श्रीधर ढगे, आपण पाहत आहात OTT news आणि थेट बोलतोय. ह्या आपल्या सदराचा आज दुसरा भाग मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. तो विषय आहे खामगावातील रस्त्यांचा. तर व्हिडिओ पूर्ण करण्यापूर्वी किंवा सुरुवात करण्यापूर्वी मी एक सर्वांना सांगू इच्छितो की हा व्हिडिओ कुणाला विरोध करण्यासाठी नाही आणि कुणावर टीका करणे हा सुद्धा उद्देश नाही. मात्र नागरिकांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्या पालिकेपर्यंत, संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हा यामागचा प्रांजळ हेतू आहे. त्यामुळे कुणीही कृपया गैरसमज करू नये. तर खामगावात मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे हे जरी एकीकडे मान्य केलं असलं तरी विकास कामांचा दर्जा सुमार आहे का, असा प्रश्न आता खामगावातील रस्त्यांकडे पाहून सर्वसामान्यांच्या मनात येत आहे.
जे रस्ते बनतात, बांधल्या जातात, त्यांचा दर्जा फार चांगला नसतो, त्यामुळे रस्ते लगेच खराब होतात. आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी नगरपालिका पावसाळ्यापूर्वी किंवा मान्सूनपूर्वी कामे हाती घेत असते, तेव्हा खामगावातील रस्ते जे खराब आहेत त्या रस्त्याच्या मध्ये जे खड्डे पडले आहेत त्यातील खड्डे मुरमाने बुजवणे गरजेचे होते, मात्र तसे झाले नाही. सध्या नगरपालिकेत कोणत्याही पक्षाची सत्ता नाही. सर्वस्वी अधिकार सीओ प्रशांत शेळके यांच्याकडे आहेत. शेळके साहेबांनी मोठ्या ताकदीने खामगावातील अतिक्रमण दूर केलं. आम्ही त्यांचं स्वागत करतो. एक चांगला त्यांनी धाडस दाखवलं, मात्र हेच धाडस इतर कामात ते दाखवतील का आणि खामगावकरांना समस्यामुक्त करतील का, असा प्रश्न मी या निमित्ताने विचारत आहे. खामगावाच्या कोणत्याही रस्त्याने तुम्ही आज फिरा, तुम्हाला रस्त्यांमध्ये प्रचंड खड्डे दिसतील. या खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. कोर्टापासून घाटपूर नाक्यापर्यंत असो, जलंब नाक्यापासून ते केला पोस्ट ऑफिस समोरून जो रस्ता जातो त्याच्यावर असो किंवा अन्य ठिकाणी तुम्ही कुठेही फिरा, तुम्हाला जिकडे तिकडे खड्डेच खड्डे दिसून येतील. आणि जर तुम्ही रस्त्यांची कामे देता तर ते कामे चांगले करून घेण्याची जबाबदारी नाही का कुणाची? तिथले अधिकारी काय करतात की त्यांना काही त्यांचे काही ठेकेदारांशी अर्थपूर्ण संबंध आहेत का, असा संशय देखील आता मनात येत आहे. तर आता या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एकच विनंती आहे खामगावकरांच्या वतीनं की रस्ता दुरुस्तीची कामे तात्काळ हाती घेण्यात यावीत आणि ही कामे करताना दर्जा राखला जावा. जी नवीन रस्त्याची कामे सुरू आहेत त्याचा सुद्धा दर्जा राखला जावा. कोण कंत्राटदार आहे, काम कितीचे आहे आणि त्या कामाची क्वालिटी कशी आहे, हे सर्व गोष्टी तिथं नोंद असली पाहिजे. नाहीतर एकीकडे विकास होत आहे आणि दुसरीकडे रस्त्यांची परिस्थिती कायम आहे, म्हणजे पुढे पाड मागे सपाट अशी परिस्थिती व्हायला नको, हेच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. आणि सुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ज्वलंत प्रश्नाकडे त्वरित लक्ष द्यावं. आणि आजचा विषय आपण इथंच थांबूया. नवीन विषय घेऊन उद्या आपण परत भेटूच. आपला काही विषय असला तर मला नक्की सांगा, मी तो मांडण्याचा प्रयत्न करेल. आपला कोणत्याही पक्षाला विरोध नाही, आपण कोणत्याही पक्षाची भूमिका घेत नाही. मात्र जनतेचे जे प्रश्न आहेत ते सोडले पाहिजेत. समस्यांची सोडवणूक करणारी पत्रकारिता हा अजेंडा OTT न्यूजचा आहे आणि आपण आमच्याकडे जी समस्या घेऊन आलात तर आम्ही ती नक्कीच मांडू, आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू. तर आपण आमचे चॅनल नेहमी पाहत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे चॅनलवर कोणताही जरी व्हिडिओ आला तर त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल आणि आपण तो व्हिडिओ पाहू शकाल. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटला, तुमच्या प्रशासनाबद्दल काही नाराजी आहे का किंवा काही मागणी आहे का, ही यूट्यूबच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आम्ही त्याला सुद्धा वाचा फोडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.